कोण 5 रुपयावाले कोण सांगा. अरे पण मला एक सांगा, 5 रुपयात घावते काय? 5 रुपयात घावते काय आधी सांगा. वाजवला सगळं. माझे गावठी शब्द घेऊन दुसऱ्या मला सांगितले 5 मिनिटं, पण 10 मिनिटं घ्या सांगितलेत. मला 8 मिनिटं पण बस झाली. हे असंच असतं. हे सगळं काय रंगवला नाही. थुकीची चव होती. हा, मी ह्या ताव सारखा आपला थुकीची चव होती काय? म्हणून बुवा पहिलं जमिनीवर या. हे हवं उडताव ना, हे कमी व्हा. मला आज कळलं 5 रुपयाला पण भेटती. तेच बोलले 5 रुपयावाली भेटतात. एक बोलले 5 रुपये, एक बोलले 100 रुपये. आधी बोलले 100, आधी म्हणजे ह्यांना टाळ्या वाजवलं तर 100 रुपये वाले, मला टाळ्या वाजवलं तर 5 रुपये वाले. असू दे, मी आपला गोरा काढतोय. ते बोलले गोरा पण जाऊया, भागाला भाग देऊया. गाणे हे दोन गाणी फक्त बोलतो 8-8 मिनिटात. मला 8 मिनिटाच्या आधी 7.5 मिनिटात गाणी संपवतो मी. यांच्या आयुष्याला लागली साडेसाती आहे. ऐका आता, इथं आता बैठकीला जाणारे कोण आहे काय? बैठकीला जाणारे कोण आहे? बैठकीत सद्गुरू मूर्ती हा पूर्ण श्लोक सद्गुरू मूर्ती की गुरुमूर्ती सांगतात? सद्गुरू मूर्ती. आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत. ते आज खुळे, फक्त एकमेव सचिन कदम तेवढे शाने. आ त्यांना त्याचा पुरावा त्या गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती याचा दुसऱ्या बारीत. आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत, त्या दिवशी बालबोध लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार आहे आणि ह्या बाळाला दाखवणार आहे. सचिन कदम अजून बाळ आहे. कारण हे आम्हाला बोलायच्या नादात सद्गुरूंवर बोलून जातात, धर्मग्रंथावर बोलून जातात. मी ह्यांची पाठ काय सोडण्यातला नाही. ते काय बोलायचं ते बोलू दे, आपण त्यांना भागाला भाग देऊया. हा हा, आधी भाग जटाचा होता, देऊया बाबा. हा, अवती भोवती या दोघी सवती. काय बोलले? तुरेवाले शेपुर्डे म्हणतात. लेडीज म्हणजे स्त्रियेवर गाणंच म्हणत नाहीत, पुरुषांचं काय गाणं म्हणतात. भागाला भाग उपटून जटा आहे ना, त्या जटात आता कशी बांधतो हिला बघा. तुरेवाला आणि खानदाने आहे आणि ते बोलले चे भन बोललेले नाही. तुरेवाला चे भन. अरे जणू काम तेनू घ्या शानू. अवती भोवती ह्या दोघी सवती, जातील वाकड्यात संधी सांधून, जातील वाकड्यात संधी साचून. एक ठेवली अंगात नांदून. होय, दोन दोन. पार्वती माता आणि आपली गंगा माता. एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकीला जटात बांधून. एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकीला जटात बांधून.
अवती भोवती या दोघी सवती, अवती भोवती या दोघी सवती, जर वाकड्यात संधी साधून, जर वाकड्यात संधी साधून.
एक ठेवले अंगात बांधून, देवी लेकीला जटात बांधून, एक ठेवले अंगात बांधून, देवी लेकीला जटात बांधून.
या ठिकाणी खेडमधून लांबोरे बुवांचे तंबोरे खेडामधून आले, यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. आणि ते बोलतात आम्ही पण 100 वाले आले बाबा, 100 वाले माझ्याकडे. तर बघा, गुरमी काय असतं, गुरमी काय म्हणतात, जो म्हटलं, आईला म्हटलं, यानं शक्यतो नुकसान नाही हा, कारण वाडवडिलाची लोककला आहे, मातीतले शब्द आहेत, येतात. पण जाणून बुजून जे बोलतात ना, खोलून घालून, याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे, मी व्याजासकट देतो. आज म्हटलं आवर घालूया, वहिनी साहेब आल्या, त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा राग आला. धर्माची बायको नाही, धर्मपत्नी म्हटलं, त्यात काय एवढं, कसला त्रास होतो बघा यांना, कसला कसला त्रास. त्याच्यानंतर म्हणतात, मग मला सांगा, ह्यांच्या गवळणीत मी म्हणतात की आले दूर काढीन धूर हे शब्द नाही ग्रंथात. तर हे परवा मला काय म्हणतात म्हणजे गवळणीत साला, अवकात, यांच्या बापसान लिहिलंय ग्रंथात शब्द असले. अशी बोटं दुसऱ्याला दाखवता ना, आपल्याकडे बोटं असावीत. आज त्यांनी पण माझा बाप काढला म्हणून काढला. मी सांगतो सचिन कदम, तुमच्या एका एका प्रश्नाला GST लावून मी रिटर्न करणार, व्याजासहित परत करणार. आम्ही काय तुमचा देणेकरी नाही. हा, आम्ही मस्तीत पण शिस्तीत. हा, पब्लिक सांगेल उद्या जवाना लांजाच्या वाघान वारी कशी केली. हा. तर विरार बॉईज मैत्री ग्रुप याच हॉलमध्ये या वर्षीच्या हंगामात प्रथमच आमने सामने, बहुचर्चित प्रतिष्ठित विना मध्यंतर सामना 19 जुलैला आहे, शुक्रवारी याच ठिकाणी राजेश निकम आणि अर्थात मी गुराकडचा शाहीर विकास लांबोरे. त्याच्यानंतर म्हणतात गुरं घे आणि म्हशीकडे जा. आता मी तसा धनगरच, आणि धनगर म्हणजे आपला शेळ्या मेंढ्या गुरंढोरं, आणि या शक्तितुरातला माझा वाडवडील ही शेती करून गुरंढोरं सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला. मग मी पण शक्तितुरा करणार आहे. मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या, अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही, कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला, आणि मी खेड्याकडे जाईन आणि तिकडे रेडा घेईन, मी रेड्याकडे जाईन, पण अशा म्हशींची मग माज उतरवीन, अशा म्हशींचा मी माज उतरवणार. म्हणून आता काय बोलू?
त्याच्यानंतर प्रश्नाची विषय आहे. प्रश्नाच्या इथे ना कधी मस्करी करू नये. प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोट लावतो. शाहीर, मी बारी सोडताना सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ, या शिवाचं अधिष्ठान मी ते आज पूजलेलं आहे, तर त्याची शपथ घेऊन सांगेन, मी खोटं बोलणार नाही, मी जास्त काही बोलणार नाही. तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही आहे याचं उत्तर. मी जास्त काही बोलत नाही, माझा विषय घेतो. वंगाळ कधीही बोलू नये, अरे वंगाळ कधीही बोलू नये, फळ मिळतं हो पश्चातापाचं. काय करायचं तुझ्या या शापाचं? जिकडं जाईल तिकडं असं होईल, तिकडं होईल, तसं होईल, एका वर्षाच्या आत राहणार नाही, तू पासच होणार नाही. हा स्त्रीचाच विषय आहे, सांगतो बघा, आंबा मातेचा विषय. काय करायचं तुझ्या या शापाचं, काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पापाचं. काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पापाचं.
काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पापाचं. काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पापाचं.
हा भाग थोडा आहे, पण माऊलीने सांगितलेलं आहे की आवरायचा आहे. आंबा मातेचा विषय आहे, मी जास्त काही बोलत नाही. माझे प्रतिस्पर्धी शाहीर, मला सर्वात लाडके आणि आवडते असलेले, या शक्तितुऱ्याचा साथ मान जर विजय कुळेकर बुवा जर या ठिकाणी असतील तर त्याने देखील आरतीला यावं आणि प्रतिस्पर्धी शाहीर सचिन_कदम बुवा जर असतील तर कृपया आरतीला यावं. या तुऱ्यांच्या पवित्र साजामध्ये तुम्हाला निमंत्रित करत आहे. हे उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला
ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, गांगेश्वराला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, गांगेश्वराला ओवाळू आरती,
शारदा मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
शारदा मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती,
चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती.
हे मुद्रावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. ओम श्री गणपती गजानन महाराज की.